तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक बैल दुसरी बैल जोडी जोडी आहे, ते मैदानासाठी सज्ज आहे. काय बैलाचं नाव काय तुमच्या?
पिस्टन.
पिस्टन. बैलाचं नाव अतिशय सुंदर आहे, पिस्टन. ह्या बैलाची बैल जोडी कोणाबर पाहणार आहे?
वडगावच्या आहे का ना संग्राम संघ.
वडगाव निंबाळकर गावचा संग्राम नामांकित बैल जो आहे त्या बैला समोर बरोबर हा पाहणार आहे. कोणत्या खांदी पाहणार आहे?
दोन्ही कांदी पळतात. आता आज डावीनं पाळणार आहे बैल.
आतापर्यंत कुठं कुठं गुलाल झाला काय?
गुलाल नाही झाला, गट आहे.
गटामध्ये सर्वत्र गटामध्ये गुलालाचा मानकरी राहिलेला हा पिस्टन आहे. आता गट न राहता डायरेक्ट फायनलला मानकरी राहावा अशी शुभेच्छा. याबरोबर दुसरा कोणता बैल हा?
मुलाखत घेतोय.
काय बैलाचं नाव काय तुमच्या?
हा बैल शिवा.
कुठनं आणला शिवा?
हा बारामती.
बारामतीचा शिवा आहे. काय बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाने आत्ताच बोरच्या परवाच्या मैदानात क्वार्टर फायनल मारली आणि आज मग इकडं आलो.
आज ह्या मैदानामध्ये
केवाडीच्या मैदानात क्वार्टर फायनल मारले.
आज या मैदानामध्ये कोणाबरोबर पाहणार आहे?
आता हा मळकचा शितोळ्यांचा खोंड आहे. त्याचं नाव नाही मला माहिती. मयूर माळशेकर यांनी केलेलं आहे नियोजन.
कोण आहे सुट्ट्या मेकर कोण आहे?
मयूर.
होय. काय मैदानाबद्दल काय तुमचं म्हणणं?
मैदान आम्ही आता बघितलं, एकदम छान केलेलं आहे, काही अडचण नाही. पळायला फाटी बिटी चांगली आहे, काही नाही.
कसं आहे बैलगाडा, कसं आहे?
बैलगाडीना जर चांगला पण आहे आणि फक्त काय
फक्त बैलगाडा मालकांनी दिलेला शब्द पाळला पाहिजे.
संयमाची गोष्ट आहे ही फक्त. संयम असेल त्यांनी बैलनाद करावा.
आज न उद्या गुलाल आहे.
हा हाय, भेटतो. आम्ही आता 1.5 वर्ष झाले वाट बघत होतो. म्हणजे 1.5 वर्षात दोनदाच झालाय फक्त, तरी आम्ही काही सोडत नाही मैदान.
प्रत्येक मैदानावर येता तुम्ही आनंदाने.
हा. आमचा मित्र आहे मुळशीचा, तिकडचे नियोजन तो करतो, ओमकार मारणे म्हणून तो तिकडचं नियोजन करतो. मामा आहेत आमचे पांगारचे, तिकडच्या एरियातले ते नियोजन करतात. मी तिकडचं मी बघतो.
काय सांगाल तुम्ही बैलगाडा शर्यतीबद्दल, काय म्हणताय तुम्ही?
बैलगाडा मालकांनी सर्वसामान्य माणसांचा विचार केला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिलेला शब्द पाळला पाहिजे. आजच्या काळामध्ये बैलगाडा मालक हा दिलेला शब्द पाळत पाहिजे. आमच्या संग्रामबरोबर पाळणारा संसदचा पिस्टन पाहुण्यांनी एका शब्दावरती रात्री फोन केला, रात्री 8:30 वाजता मला वासरू पाहिजे, एका शब्दावरती एवढ्याला घेऊन आले. मी त्यांचं खूप आभार आहे. दिलेला शब्द पाळला. आमची एकदा गाडी पळाली होती, अतिशय सुंदर गाडी पळाली. त्यांनी माझा शब्द पाळला, त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे.
बैलगाडा क्षेत्र असं आहे की या क्षेत्रामध्ये शब्द आणि संयम खूप महत्त्वाचा आहे. संयम असला ना गुलाल आजचा उद्या होणार हा 100% गॅरंटी. आणि शब्द एखादा पेरा असेल त्याबरोबर दुसरा बैलाचा पेरा असेल तर हा शब्द लय महत्त्वाचा आहे. जसा बैलगाडा मालक असतात की बाबा आमचा बैल तुम्हाला देऊ, नाईन टाईमला म्हणतात की नाही जमणार, मग अशा ह्या ठिकाणी ह्यांच्या पाहुण्यांनी संतरचा बैल असेल तर एक शब्दावर दिला, रात्री यांचं नियोजन झालं, आता यांचा गुलाल आहे असं मी आशा करतो. आणि यांना सगळ्यांचं धन्यवाद.